अ, नमस्कार, मी Narendra Firodia, vice president Maharashtra chess association आणि president Ahmednagar district chess circle. बुद्धिबळ म्हणजे chess हा जो खेळ आहे तो अहमदनगरमध्ये अतिशय लोकप्रिय आहे आणि मागील साधारणतः एक चौदा पंधरा वर्षापासून मी Ahmednagar district chess association, Ahmednagar district chess सर्कलबरोबर मी असोसिएटेड आहे. तसं पाहिलं तर दोन हजार आठमध्ये आम्ही एक पहिली स्पर्धा स्पॉन्सर केली होती आणि त्यावेळेसपासून मी या chess संघटनेशी, या chess या खेळाशी कनेक्टेड झालो. तसं आज आपण पाहत आहोत की नगरमध्ये दरवर्षी आम्ही दोन स्पर्धा घेतो. एक स्पर्धा साधारणतः एप्रिल मेमध्ये, दोन्ही फिडे रेटिंग असतात, एक एप्रिल मेमध्ये घेतो आणि एक नोव्हेंबरच्या आसपास घेतो. त्याचबरोबर आम्ही मध्यंतरी chess place league players chess लीगची सुरुवात केली होती आणि त्याचबरोबर अहमदनगरमध्ये चेसला जिवंत ठेवण्यासाठी आमचं जो एक पूर्ण टीम आहे, म्हणजे जी आमच्या संघटनेची टीम आहे त्यात यशवंत बापट आहे, इतर आमचे सगळे पदाधिकारी आहे, या सगळ्यांनी भरपूर मेहनत घेऊन आम्ही काही ना काही ॲक्टिव्हिटी अहमदनगरमध्ये चालू ठेवतो. आमचा जो फाउंडेशन आहे शांतिकुमारजी फिरोदिया मेमोरियल फाउंडेशन, त्यामार्फत आम्ही अहमदनगरचा एकमेव chess grandmaster Shardul Gagare ह्याला सपोर्ट केलेला आहे. आणि खरोखर तो एक आनंदी क्षण होता की जेव्हा अहमदनगरचा आणि अहमदनगरपेक्षा अहमदनगरपासून असलेलं एक छोटंसं गाव राहुरीचा एक विद्यार्थी हा chess grandmaster बनतो, तर ती एक फार मोठी उपलब्धी आमच्यासाठी होती. आज अहमदनगरमध्ये खेळाडू वाढत वाढत आहे. आमची अशी इच्छा आहे की अजून ग्रँड मास्टर्स अहमदनगरमध्ये तयार व्हावा. आत्ता काही लोक I am नॉर्मसाठी काम करत आहोत. यामधल्या काळी आम्ही आर्बिटर कॅम्पसुद्धा अहमदनगरमध्ये घेतले आहे. वेगळे वेगळे ॲक्टिव्हिटीज ज्यातून चेसचा प्रसार हो आणि chess वाढत जावं ही आमची नेहमी इच्छा असते. आजसुद्धा आम्ही जेव्हा ही पहिली आत्ता जी घेतलेली स्पर्धा आहे की मोतीलालजी Firodia all India FIDE rating स्पर्धा, यामध्ये तीनशे साठ लोक संपूर्ण भारतातून आलेले आहे आणि हा एक नवीन विक्रम आहे आमच्यासाठी सुद्धा. तर अहमदनगरला बरेचसे लोक येतात, स्पर्धाचा दर्जा वाढत चालला आहे. आम्ही प्रयत्न करतो की आमच्या फाउंडेशनमार्फत म्हणजे शांतिकुमारजी फिरोदिया मेमोरियल फाउंडेशनमार्फत आणि अहमदनगर डिस्ट्रिक्ट chess सर्कलच्या माध्यमातून चांगली सोयीसुविधा त्यांना आम्ही उपलब्ध करून द्यावी. chess हा game वाढवावा, कारण आज अहमदनगरच्या इतिहासात म्हणजे आजपर्यंत मी जसं म्हटलं की मागील पंधरा वर्षापासून मी इथं या खेळाला जोडलेलो आहोत, तर आम्ही पाहतोय की दरवर्षी उच्चांक वाढत आहेत, जास्तीत जास्त खेळाडू भारतातून येत आहेत. आमचं एक संघटना म्हणून आमचं एक फिक्स ध्येय किंवा विजन आहे की आमचे जास्तीत जास्त grandmaster तयार व्हावा, जास्तीत जास्त खेळाडू तयार व्हावात. आता जुलैमध्ये त्यांनी आमच्या संघटनेमार्फत अंडर सिक्स्टीन हंड्रेडची स्पर्धा ठेवलेली आहे आणि ही पहिल्यांदाच होत आहे आणि त्या स्पर्धेला त्यांनी माझं नाव दिलेलं आहे नरेंद्र फिरोदिया चषक. तर मला त्याचाही आनंद आहे. आणि आपण चेसमध्ये काम करताना प्लेयर्स वाढले पाहिजे, संघटना वाढली पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं game वाढला पाहिजे. काही वर्षापूर्वी जेव्हा महाराष्ट्र chess लीग सुरू झाली त्यावेळेस अहमदनगर चेकर्सचा मी को ओनर होतो. आम्ही त्या लीगमध्ये दोन तीन वर्ष भाग घेतलं. त्या लीगच्या माध्यमातून बरेचशा प्लेयर्सशी जोडण्याचं मला एक काही ना काही ऑप्शन झाला की मी बरेचशा chess प्लेयर्सशी जोडलो गेलो. लीगमुळे बरेचसे नवीन खेळाडू उभरून आले. तर मागील काही वर्षाची ही माझी जर्नी चेसची आहे. यापुढे सुद्धा आम्ही शंभर टक्के चेसला बांधील आहोत. या खेळाला अजून वाढवण्याचा आमचा मानस आहे की आम्हाला जास्तीत जास्त खेळाडू घडवायचे आहे. आणि एक विजन क्लिअर आहे की आज अहमदनगरमधून एकच grandmaster आहे, तर अहमदनगरमधून जास्तीत जास्त grandmaster कसे तयार होतील आणि प्लेयर्सना जो सपोर्ट पाहिजे, आम्ही बऱ्याचशा कॅम्पसुद्धा कॅम्प्सचं आम्ही आयोजन करतो. इंटरनॅशनल जे प्लेयर्स आहेत त्यांचा आम्ही त्यांना म्हणजे त्यांच्याबरोबर त्यांना खेळण्याची संधी देतो, त्यांना ट्रेनिंगची संधी देतो. तर विजन फार क्लिअर आहे की chess वाढवावा आणि आमच्या शहराचे खेळाडू हे मोठ्या मोठ्या लेवलवर जावं. मी chess खेळलेलो नाही आहे, म्हणजे chess खेळतो पण मी काय फार असा एक्सपर्ट प्लेअर नाही आहे आपण जे पण मी जसं म्हटलं की जेव्हा मी या संघटनेशी जोडलो गेलो आणि मी पाहिलं की नाही चेसला, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे chess एक असा खेळ आहे की फार तुम्हाला काही लागत नाही. एक तुमच्याकडे चांगला चेसबोर्ड असला, दोन खेळाडू असले, आता तर ऑनलाईनचे इतके माध्यम तयार झालेले आहे की तुम्हाला फार काही लागण्याची गरज नाही, इन्फ्रास्ट्रक्चर फार मोठा लागत नाही. बाकी खेळासाठी तुम्हाला दुसरा कुठला खेळ खेळायचा तर घराच्या बाहेर निघावं लागतं, तिथं जाऊन खेळावं लागतं, त्याला ग्राउंड लागतं किंवा स्टेडियम लागतं किंवा कोर्ट्स लागतात. पण चेससारखं, आणि chess फक्त चेससाठी नाही तर तुमचं लॉजिकल थिंकिंग वाढतं. तर आम्ही महाराष्ट्र chess असोसिएशनमार्फत chess इन स्कूललाही कसं वाढवता येईल ते आम्ही पाहत आहोत. आम्ही जास्तीत जास्त शाळेत chess कसा वाढवता येईल, मुलांमध्ये चेसचा प्रसार कसं होईल, हेही आमचं ध्येय आहे. न अहमदनगर डिस्ट्रिक्ट chess सर्कलच्या माध्यमातून आम्ही अहमदनगरमध्ये जे काही करता येईल ते करतोय, पण महाराष्ट्र chess असोसिएशनच्या माध्यमातून सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रात chess कसा वाढेल याच्यावर बी आमचं कॉन्सन्ट्रेशन आहे. हे आमचं ध्येय आहे. मी म्हटलं की पुढील काही वर्षात तुम्हाला मॅक्सिमम grandmaster अहमदनगरमधून दिसतील.